या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातल्या हातुर्णा येथील दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप सदर संस्थेचे सभासद दिलीप पोहणे यांनी केला आहे. आज वरुड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे भोई समाज बांधवांकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. संबंधित प्रकरणाबाबत कायदेशीर कारवाई व्हावी अशी दिलीप पोहणे यांची मागणी आहे. गरीब पारंपरिक मासेमारी करणाऱ्या भोई समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी दिलीप पोहणे व वासुदेव सुरजुसे यांनी पुढाकार घेतला आहे. न्याय न मिळाल्यास, संबंधितांवर कारवाई न झाल्यास भोई समाज संविधानिक मार्गाने वरुड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे पत्रकार परिषदमध्ये सांगितले. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
त्या संस्थेमध्ये गैरव्यवहार झाला आहे. तो गैरव्यवहार झाला म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
नेमकी कुठली संस्था?
दत्तात्रय मच्छीमार संस्था हातुर्णा.
अप्पर वर्धा धरणाचा ठेका कोणत्या वर्षी आणि किती वर्षाकरता या संस्थेने घेतला होता?
हा ठेका 5 वर्षाचा असते. 2020 मध्ये झाला, 2025 मध्ये संपला.
सदर संस्थेने घेतलेला मासेमारी ठेका स्वतः संस्था चालवते की इतर कोणत्या खाजगी व्यक्तीला चालवायला दिला आहे?
इतर खाजगी व्यक्ती.
कुणाला दिलेला आहे म्हणजे असं तू?
ते दोन नागपूरचे आहे, काही वरुडमधले आहे.
ठेका चालवणारे खाजगी लोक किती व कोण कोण आहे?
ठेका चालवणारे 7-8 लोक आहेत. यातले काही नाव माहीत आहे, काही नाव माहीत नाही.
नेमकं संस्थेमध्ये अफरातफर, गैरव्यवहार, अनियमितता केल्याचे तुम्ही म्हणता, काय तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला कसं काय माहिती पडलं किंवा अफरातफर झाली म्हणजे नेमकं काय झालं?
अफरातफर झाली नेमकं म्हणजे मला आमचे जे काही सभासद आहे ते म्हणजे गरीब गरीब आहे आणि त्यांना काही समजत नाही आणि वयस्कर आहे. मी जे कसा माणूस आहे त्याच्यामध्ये बोलू शकतो, बाकी लोक बोलू शकत नाही. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की या संस्थेमध्ये काही ना काही म्हणजे त्या खाजगी ठेकेदाराचे चालवायला दिलं, ते मनमानी करत होते. म्हणून माझ्या लक्षात आलं हे कुठंतरी याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे. म्हणून माहितीच्या अधिकारात ऑडिट नोट मागितली. त्या त्या ऑडिट नोटची तक्रार केली मी मुंबईला. मुंबईवरून OSD साहेबांनी नियुक्ती केली ऑडिटरची अमरावतीच्या. ऑडिटर साहेबांनी ते चेक केलं, त्याच्यामध्ये त्यांना गैरव्यवहार सापडला. खोटे बिलं, झिंग्याचे खोटे बिलं, काट्याचे खोटे बिलं, असे बरेचसे खोटे बिलं लावले.
किती वर्षापासून हा लढा आपला सुरू आहे?
हा लढा 3 वर्षापासून चालू.
नेमका का तुमच्या लढ्याला यश येत नाही, काय तुम्ही सांगाल?
तर सगळं ऑडिटर साहेबांनी, स्वराज साहेबांनी रिपोर्ट दिला आहे. पण आम्ही ज्या दिवशी ठाणेदार बेनोडा साहेबांना भेटलो, ठाणेदारांना, ते म्हणजे सगळं झालं आहे म्हणून तुमचं, फक्त तुमचे जे ऑडिटर आहे ते रिटायरमेंट झाले, त्याच्यामुळं त्या संस्थेवर गुन्हा दाखल व्हायचा आहे.
बऱ्याच कालावधीपासून आपण हा लढा देत आहात, पण हा कुठेतरी राजकीय दबावापोटी थांबला असंही आपण पहिले पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
बरोबर बरोबर.
पुन्हा जर असंच झालं तर तुमचं तीव्र काय आंदोलन राहील समोर?
आमचं असंच जर झालं तर आम्ही तहसील समोर उपोषणाला सगळे वघार, परसोडा आणि हातुर्णा या तीन चार गावचे ते तालुक्यातल्या जेवढ्या सोसायटी आहेत तेवढ्याही सोसायटीचं उपोषण तहसील समोर टाकणार आहे.
या संदर्भात काय प्रशासकीय कारवाई सध्या चालू आहे संस्थेवर?
संस्थेवर ATS ची कारवाई चालू आहे आणि हा जो FIR report दाखल केला आहे हा रिपोर्ट फक्त नवीन माणूस येईपर्यंत FIR दाखल व्हायचा आहे. नवीन माणूस आल्यानंतर मी FIR दाखल करतो.
या सहकारामध्ये पारदर्शकता यावी, संस्कारित कार्यकर्ते घडावे आणि त्या माध्यमातून संस्था चांगल्या चालाव्या, त्यातून रोजगार निर्मिती करावी, लोकांचे जीवनमान उंचावे, यासाठी आमची सहकार भारती काम करते. आणि एवढंच नाही तर शासन सुद्धा मच्छीमारांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, तर तरुण पिढी मत्स्य व्यवसायात आली पाहिजे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे. त्यासाठी शासन हे पैसे कमावाचा उद्देश न ठेवता नाममात्र ठेक्याने संस्थेला तलाव ठेके देतात. नाममात्र 5 हेक्टरपर्यंत जलाशय हे फुकटच आहे, अजिबात त्याच्यावर वीज नाही. अशा परिस्थितीमध्ये हा कशासाठी दिला शासनानं की त्याचा उदरनिर्वाह आणि त्याचा आर्थिक, सामाजिक आणि विकास झाला पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून सुद्धा काही काम करत असते. परंतु दत्तात्रय मच्छीमार सहकारी संस्थेनं हा ठेका त्यांना मिळाल्यापासून हा दुसऱ्या ठेका खाजगी ठेकेदाराला चालवायला दिलेला आहे आणि तो खाजगी ठेकेदार काय असते, तो पैसे कमावणार असते. आणि हे जे संस्थेचे संचालक मंडळ आहे फक्त रेकॉर्ड मेंटेन करते, बाकी सगळं तलावाचा ठेका परवडत आहे खाजगी सोबत यायला होते.
पुढील काळामध्ये सहकार भारती या गरीब मच्छीमाराच्या पाठीमागे उभे राहील का तीव्र आंदोलनात?
बिलकुल 100%. आणि आमच्या सहकार भारतीचा उद्देशच तो आहे की सहकारामध्ये जो सहकाराचा जो बट्टा लागलेला होता सहकाराला, तो सहकाराचा बट्टा असून सहकाराचाच प्रसार झाला पाहिजे, हा दृष्टिकोन सहकार भारती काम करते.
माझ्या गावाच्या अंडरमध्ये दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था आहे. मला ते या संस्थेमध्ये सभासद करून घेतलं नाही आजपर्यंत. अदर समाजाचे 75 ते त्याच्यापेक्षाही जास्त लोक सभासद करून घेतलेले आहे, पण माझ्या समाजाचे 60 ते 70 वर्षाचे लोक होऊन गेले, त्यांना सुद्धा सभासद करून घेतलं नाही. पण माझं म्हणणं असं आहे का मला त्या संस्थेत सभासद करून घेतलं पाहिजे. आम्ही पारंपरिक मासेमारी करतो, पण आम्हाला सभासद करून घेत नाही. ज्या लोकांना खरोखर मच्छीची जात सुद्धा जाये सुद्धा, ज्या मच्छीचं नाव काय आहे हे सुद्धा येत नाही, त्या लोकांना देणं सभासद करून.
मी हातुर्णा येथील मासेमार असून माझे वडील मयत झाले. त्यानंतर मी या संस्थेत 2 ते 3 वेळा अर्ज केले आणि 2 ते 3 वेळाही त्यांनी मला असं म्हटलं का तुला कोणतं काम आहे, तुला काय आहे, असं ते म्हणत होते. आणि त्याच्यानंतर 5-6 जण आम्ही जे मयत आहेत त्याच्या जागेवर आम्ही गेलो.
त्यांना या संस्थेत सभासद करासाठी म्हणाले. पण ते जे सचिव, मानद सचिव आहे विक्रमभाऊ ठाकरे आणि त्यानंतर जे बाकीचे दुसरे काही ते संचालक लोक आहेत ते म्हणत होते की आज नाही नंतर पाहू, पुढं पाहू, तुझं कोणतं काम आहे असं म्हणून.
कोण आहे ते?
मासेमारीमध्ये तुम्ही सक्रिय आहे का?
सक्रिय आहे.
बरं, मी सभासद न झाल्यामुळे तुम्हाला शासनाचा लाभ भेटते का?
मी सभासद न असल्यामुळे मला कोणताही ते नाव नाही, झाडे नाही, काहीच त्याच्यापासून विमा 5 लाखाचं हे काहीच नाही होत.
विमा 5 लाखाचा भेटत आहे.